अहिल्यानगर या ठिकाणी पुणे बस स्टँड परिसरामध्ये एक इसम शर्टामध्ये पाठीमागील बाजूला प्राणघातक हत्यार शस्त्र लोखंडी तलवार घेऊन काहीतरी गुन्हा करण्याच्या उद्देशानं लोकांमध्ये दहशत करत फिरत आहे. त्यावरून पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी तात्काळ गुन्हा शोध पथकातील पोलीस या ठिकाणी जाऊन गुन्हा शोध पथकातील पुणे बस स्टँड या परिसरामध्ये अहिल्यानगरला जाऊन पुणे बस स्टँडच्या बाजूला काटवणामध्ये एका माणसाला आढळून आला. रिपीट, काटवणामध्ये एक इसम दिसून आला. त्याला जागीच पकडून त्याचं नाव पत्ता विचारलं असता त्यानं त्याचं नाव सचिन चंद्रकांत काळे, वय वर्ष 24 वर्ष, राहणार सदाफुले वस्ती, जामखेड, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर असं सांगितलं. या इसमाची पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता या इसमाच्या शर्टच्या पाठीमागील बाजूला पॅन्टमध्ये खोचलेली एक धारदार तलवार 4000 रुपये किमतीची अंदाजे प्राणघातक हत्यार लोखंडी चकाकणारी तलवार वरच्या बाजूला काहीशी वक्राकार वळालेली असलेली आढळून आली. Police head constable Vishal Dalvi यांनी पंचांसमक्ष ही तलवार जप्त केली. या इसमाच्या कारवाईच्या कामी कोतवाली पोलीस स्टेशनला त्याच्या ताब्यात मिळालेल्या प्राणघातक हत्याराच्या तलवारीसह आणण्यात आलं असून त्याच्याविरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल सचिन राजेंद्र लोळगे यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस रजिस्ट्रेशन गुन्हा 249/2/2025, शस्त्र अधिनियम 1959 कलम 4-25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास कोतवाली पोलीस स्टेशन करत आहे.